आज आपण आहोत मुंबईच्या अंधेरीमध्ये. आज आपण पाहू शकता सहार कार्गोच्या ठिकाणी महाराष्ट्र वाहतूक सेनेचे दळवी साहेब आहेत. सर, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
पहिला तर प्रथम मी नवरात्राच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. आणि आज ह्या ठिकाणी कार्गोच्या आमच्या कार्यालयाच्या बाजूला महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने रंधावा मोटर महिंद्रा यांच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी वाहतूकदारांना डोर स्टेप वाहनं आणून त्यांना वाहनासंदर्भात माहिती, वाहनांच्या किमती, त्यांना लोन कसं कमी रेटमध्ये होईल या संदर्भात सेवा पुरवण्याचा आम्ही हा 3 दिवसाचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यासाठी महाराष्ट्र वाहतूक सेनेच्या वतीने महिंद्रा तसेच रंधावा टीम यांचे मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या वाहतूकदारांना सुविधा उपलब्ध व्हावी, कमी किमतीमध्ये त्यांना वाहन उपलब्ध व्हावं, त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ व्हावी, हा एक आपुलकीचा मेसेज घेऊन या ठिकाणी ही सगळी टीम महाराष्ट्र वाहतूक सेना, महिंद्रा, रंधावा मोटर या सगळ्यांच्या वतीने या वाहतूकदारांना आम्ही या ठिकाणी वाहनं पाहण्यासाठी, त्याची माहिती मिळण्यासाठी या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
और क्या बताएंगे आप?
पहिला तर दलवी साहेबांचं खूप thank you करतो आम्ही आणि त्यांची टीमचा. आपल्या रंधावा मोटर्स आणि महिंद्रा ट्रक अँड बसची डीलरशिप आहे आणि इथे वाहतूक खूप चालतात आणि सहार कार्गो वन ऑफ the मुंबईतला ILC sector गाड़ी है, यहाँ पे सबसे ज़्यादा चलती है. और सर का, दलवी साहब का सपोर्ट की वजह से हम यहाँ पे एक इवेंट भी ऑर्गेनाइज कर रहे हैं और उनकी पूरी टीम का हम धन्यवाद करते हैं जो हमें यहाँ पे एक मौका दिया. और ये फेस्टिव हम चाहते हैं कि दशहरा, दिवाली हमेशा मुंबई, स्पेशली महाराष्ट्र के लिए अच्छा चलता रहे. और ये महिंद्रा की जो गाड़ी हम यहाँ पे डिस्प्ले रखे हैं, ये एक स्पेशल ILCV segment में काउंट होती है. इसमें माइलेज गारंटी है, सर्विस सपोर्ट कंपनी की तरफ से अच्छा है और जो परफॉर्मेंस है, बेस्ट इन क्लास कैबिन है और ड्राइवर कंफर्ट है, जो आज की तारीख में गाड़ी जो चलाता है ड्राइवर ही ज़्यादा ऑल टाइम गाड़ी में रहता है। ओनर तो एक सपोर्ट देता है ड्राइवर को और गाड़ी का सपोर्ट कंपनी की तरफ से आता है। तो जो ड्राइवर कंफर्ट ऑलरेडी जो मिल रहा है गाड़ी में, सारे ट्रांसपोर्टर्स खुश हैं इसमें और हम चाहते हैं कि यहाँ पे और महिंद्रा की गाड़ियाँ बिके और रंधावा मोटर्स और महिंद्रा ट्रक एंड बस की टीम का पूरा सहयोग रहेगा। धन्यवाद।
देखिए.
मुझे लगता है इससे अच्छा कुछ हो नहीं सकता कि महिंद्रा ने इधर यहाँ पे जगह ली है. It is excellent क्योंकि यहाँ पे एंड यूज़र जो होते हैं, ड्राइवर्स, वो पर्सनली देखेंगे, उनको लुक एंड फील जब प्रोडक्ट का होता है, वो जब भी देखेंगे, उससे बहुत सेल्स इंक्रीज होगा. So all the best to Mahindra, all the best to Randhawa.
Thank you.
Thank you so much for calling me.
Thank you sir. Thank you.
Ganpati Bappa.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब तसेच आदित्यजी ठाकरे साहेब, आज इथे शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेना तसेच रंधावा मोटर आणि महिंद्राच्या या दोघांच्या सुंदर अशा कल्पकतेने आज आपल्याला इथे भव्य दिव्य असं गाड्यांचं प्रदर्शन आपल्याला बघायला भेटते. तसेच डेमो आणि सेल्स काउंटरचं आज रंधावा साहेबांच्या हाताने उद्घाटन झालेलं आहे. मी आदरणीय महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी साहेब यांना विनंती करेल की त्यांनी रंधावा मोटरचे MD आदरणीय गुरप्रीत सिंग रंधावा साहेबांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करावा.
Thank you sir.
तसेच येथे उपस्थित महिंद्रा अँड महिंद्राचे झोनल बिझनेस हेड विजय शर्मा साहेब येथे उपस्थित आहेत. मी कार्याध्यक्ष अशोक तावरे साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करावं. तसेच ICV buses zonal manager Karan Kapoor साहेब पण येथे उपस्थित आहेत. मी विनंती करेल, उपाध्यक्ष धर्मेश साहेब राठोड यांना विनंती करेल की त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. एरिया बिझनेस मॅनेजर येथे परमदीप सिंग साहेबही उपस्थित आहेत. मी विनंती करेल की त्यांनी अभिजित सारंगेतर्फे मी त्यांना विनंती करेल, दे दे इथे. अभिजित साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन सत्कार करावा. अजून कोण?
Thank you sir.
आताच आपल्या महिला रीमा कोठारी मॅडमही इथे उपस्थित आहेत. मी उदय दळवी साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हार्दिक स्वागत करावं. प्रिया सिंग मॅडम ही इथे उपस्थित आहेत. मी धर्मेश राठोड साहेबांना विनंती करेल की त्यांनी त्यांचं पुष्पगुच्छ देऊन
Thank you.
ते शिवसेनेचे महाराष्ट्र वाहतूक सेनेचे अध्यक्ष उदय दळवी साहेब यांचं हार्दिक स्वागत करावं पुष्पगुच्छ देऊन. रोशन सिंग, विवेक लॉजिस्टिकचे रोशन सिंग. कुठे आहेत?